सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समुद्र किनाऱ्यावर बसवणार ए आय युक्त सीसीटीव्ही कॅमेरे. जिल्ह्यातील सर्व समुद्र किनारे होणार सुरक्षित. मत्स्य व्यवसाय बंदर विकास मंत्री नितेश राणे यांचे महत्त्वपूर्ण पाऊल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड, मालवण व वेंगुर्ले हद्दीतील समुद्र किनाऱ्यावर राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अत्याधुनिक ए आय युक्त सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात येणार आहेत. या अनुषंगाने मत्स्य व्यवसाय बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड, मुंबई येथे बैठक पार पडली. सदर पोलीस ठाणे हद्दीतील विविध बंदर व जेटीवरील जहाजांवर अनेक परप्रांतीय कामगार कामकाजाकरिता असतात. त्यामुळे बंदर परिसरातील हद्दीत संशयित दहशतवादी व गुन्हेगार लपून बसण्याची शक्यता असल्याने सागरी सुरक्षेत धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर देवगड, मालवण आणि वेंगुर्ले पोलीस ठाणे परिसरात अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित ए आय युक्त सीसीटीव्ही सर्वेलन्स यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत आहे. या प्रकल्पासाठी देवगड पोलीस ठाणे येथे चार कोटी एकोणसाठ लाख पंच्याण्णव हजार आठशे पस्तीस रुपये, आचरा पोलीस ठाणे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख त्रेसष्ट हजार सहाशे तेरा रुपये, विजयदुर्ग पोलीस ठाणे येथे दोन कोटी सत्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे एकवीस रुपये, मालवण पोलीस ठाणे चार कोटी सेहेचाळीस लाख तेवीस हजार सहाशे ऐंशी रुपये आणि वेंगुर्ला पोलीस ठाणे चार कोटी पंचावन्न लाख सत्तेचाळीस हजार एकशे छत्तीस रुपये एवढी अंदाजे रक्कम अपेक्षित आहे. दरम्यान राष्ट्रीय सुरक्षेची बाब लक्षात घेता संबंधित पोलीस ठाणे हद्दीत लवकरात लवकर कॅमेरे बसवण्याच्या सूचना या बैठकीत संबंधितांना दिल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किनाऱ्यांवर एकूण ब्याण्णव लँडिंग पॉईंट्स असून या सर्व ठिकाणी पोलीस यंत्रणा अथवा सुरक्षा दल अधिकारी ठेवणे शक्य नाही. अशा ठिकाणी बंदर व जेटीवरील जहाजांवर अनेक परप्रांतीय कामगार कामकाजाच्या दृष्टीने येत असतात. त्यामुळे समाजविघातक व संशयित दहशतवादी गुन्हेगार आदी येऊन लपून बसण्याची व राष्ट्रीय सुरक्षेला धोका पोहोचवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याला पायबंद घालण्याच्या दृष्टीने आर्टिफिशियल इंटेलिजन्सयुक्त सीसीटीव्ही सर्वेलन्स यंत्रणा उभारण्याच्या दृष्टीने पावले उचलण्यात येणार आहेत. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने हा प्रकल्प प्राधान्याने पूर्ण करण्याची सूचना पालकमंत्री नितेश राणे यांनी बैठकीत दिली. Number one Nirdhar News, Mumbai.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizils Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Fizium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.